मिरज शहर पोलीस ठाण्याच्या नूतन पोलीस निरीक्षकपदी अरुण सुगावकर यांनी पदभार स्वीकारला. मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांचा SANGLI जिल्ह्यातील कार्यकाल संपल्याने त्यांची बदली करण्यात आली होती. त्यांच्या रिक्त जागी कोण येणार याबाबत उत्सुकता वाढली होती, ती संपली असून SANGLI जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांनी सक्षम अधिकारी म्हणून पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांना मिरज शहर पोलीस निरीक्षकपदी नियुक्ती केलेली आहे. आज पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांनी मिरज शहर पोलीस ठाण्याचा पदभार स्वीकारला. मिरज ग्रामीण पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांच्यासह मिरज शहर पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांचे स्वागत करून पुढील वाटचालीला शुभेच्छा दिल्या. मिरज शहर पोलीस ठाणे हद्दीमध्ये शांतता आणि कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यात पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर हे यशस्वी ठरतील अशा आशा व्यक्त केल्या जात आहेत. Bureau report, SBN Marathi, Miraj.